हॅलो, नमस्कार. आज एक crime घटना घेऊन आलेलो आहे. घटना अशी की प्रत्येक घरामध्ये नवरा बायको असतात, परंतु त्यांचे विचार कसे असतात हे कोणालाच सांगता येत नाही. कोणाचे विचार योग्य असतात तर कोणाचे विचार फालतू असतात. ही घटना अशीच झालेली आहे. एक चांगलं एका बाईला दोन मुलं असताना ती एका पुरुषाच्या प्रेमात पडली आणि प्रेमात पडल्याच्या नंतर तिने तिच्या पतीला जीवानं मारून टाकलं. तर चला, नमस्कार, तुमचं या crime घटनेमध्ये पॉपटॉक या न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. या पॉपटॉकच्या या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला आपण कहाणीला सुरुवात करूया. ही घटना राजस्थानमधील घडलेली आहे. राजस्थानमधील जयपूरमधील करधानी भागातील ही घटना घडलेली आहे. दोन मेच्या दिवशी या बाईचा जो पती, ज्याचं नाव जान मोहब्बत, हा घरी आला. हा थोडा नशेत होता आणि त्यालाही माहीत नव्हतं की याच्यावर काय अभीती येईल आणि खरंच याला जीवानं जावं लागेल का. तर दोन मेच्या दिवशी हा घरी आला. घरी आल्याच्या नंतर हा त्यावेळेस दारूच्या नशेत होता. मग त्यावेळेस तिथे त्या बाईचा, बाईचे नाव शाहजहान खातून, शाहजहान खातून ह्या तिथे होत्या आणि ते त्यांचा प्रियकर धर्मेंद्र पासवान हा सुद्धा तिथे आला. धर्मेंद्र पासवान आणि ती बाई शाहजहान या दोघांचे एक वर्षापासून अनैतिक संबंध होते. शाहजहान या लेडींना दोन मुलं आहेत, तरीही सुद्धा ही दुसऱ्याच्या प्रेमात पडली. आणि हेच नाही तर या बाईला धर्मेंद्र पासवानसोबत लग्न करायचे होते. घटना काय आहे आपण आता बघूया, कशी झाली बघूया. ही सायंकाळच्या टायमाला दोन वाजता, दोन तारखेला सायंकाळच्या टायमाला जान मोहब्बत हा दारू पिलेला होता. दारूच्या नशेचा फायदा घेऊन या बाईने, लेडीने आणि तिचा प्रियकर धर्मेंद्र यांनी याला असं प्लॅन करून मारायचं ठरवले. म्हणजे ही भरपूर दिवसापासून यांच्यात वाद होते. कोणामध्ये? या बाईचे आणि तिचे तिचा जो पती मोहम्मद जान मोहम्मद याच्यासोबत वाद होते, कारण ती प्रेमात पडलेली होती धर्मेंद्रच्या, म्हणून यांचे छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद होऊ लागले. एक ती या तिच्या नवऱ्याला दूर करण्याचा प्रयत्न करत होती, परंतु ते तसं शक्य होत नव्हतं. मग असे दिवसेंदिवस होत गेले आणि दोन मेच्या दिवशी या दोघांनी असा प्लॅन केला की त्याला जीवानिशी मारायचं. मग तो दारूच्या नशेत होता. दारूच्या नशेत असताना तिने त्याचे त्याचा गळा दाबला गळा दाबला आणि तसेच तेच नाही तर त्याच्या तोंडावर उशी ठेवली आणि त्याला मारून टाकले. इथपर्यंतच यांचा जीव शांत झाला नाही, इथपर्यंतच यांचं मन शांत झालं नाही, तर यांनी काय केलं, त्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी यांनी तो मृतदेह घरामध्ये जवळपास पंधरा फूट खोल असलेल्या गटारामध्ये, घराजवळील गटारामध्ये हा मृतदेह फेकून दिला. असे भरपूर दिवस होत गेले, परंतु तिथे काही भाडेकरू होते. त्या भाडेकरूंना माहीत झालं की कसला तरी वास येतोय, वास येतो म्हणून त्या रूमची चौकशी ते करू लागले, कारण त्याच रूममधून वास येत होता. तर मग त्यांनी जसे ते काही भाडेकरू तिथे आले आणि त्यांना वास आल्याच्या नंतर त्यांना बघितलं तर तिथं एक मृतदेह पडलेला. जसा मृतदेह पडला ही पोलिसांना, कोणत्या करधानी पोलिसांना ही गोष्ट माहीत झाली. करधानी पोलिसांना जेव्हा ही गोष्ट माहीत झाली तेव्हा करधानी पोलीस स्टेशन लोकेशनवर आले. त्यांनी चौकशी केली तर हे घर सरना हुंगर सरना हुंगर यांचे म्हणून आहे. आता जेव्हा यांनी सरना हुंगर यांनी प्रत्यक्ष पाहिले तर तिथे मृतदेह पडलेला होता. तेव्हा पोलीस तिथे आले आणि पोलिसांनी जे शव आहे ते शास म्हणजे रुग्णालयातील शवगृहात ठेवले. त्याच्यानंतर त्याचवेळी या महिलेने पोलीस स्टेशनला जाऊन एक माहिती दिली की तिचा पती दोन मेच्या दिवशी दोन मेच्या रोजी काही कामानिमित्त बाहेर जायचं होतं, त्यांना नोकरीच्या शोधासाठी बाहेर जायचं होतं, परंतु आणि त्याच दिवसापासून त्यांचा फोन लागत नाही. हे वाक्य पोलिसांना बरोबर समजले. पोलिसांना संशय आला आणि त्यानंतर शहाजहान यांची चौकशी सुरू झाली. यांची जेव्हा चौ कसून चौकशी सुरू झाली तेव्हा शहाजहाननी योग्य उत्तर दिले की तिचा पती जान मोहम्मद याला तिचा प्रियकर धर्मेंद्र आणि हिने मारले. कसे मारले ती पूर्ण माहिती पोलीस स्टेशनला सांगितली. यावर जशी माहिती सा दी जशी माहिती काढली तीच माहिती अशी आहे की पोलीस जयपूर पश्चिम पोलीस उपायुक्त अमितेश कुमार यांनी संपूर्ण माहिती पोलिसांनी जशी दिली तशी सांग सांगितली की हिनेच म्हणजे त्या बाईनेच तिच्या नवऱ्याची हत्या केलेली आहे प्रियकराला मिळून. तर चला, अशा नवीन घटना आपण या चॅनलवरती नेहमी अपलोड करत असतो. ही घटना अपलोड करण्याचा उद्देश आमचा हाच आहे की यामध्ये एक माणसाला, व्यक्तीला एक जागृती निर्माण होते.
एक जागृत असते, कारण कोणत्या घटना केव्हा आपल्यावर येईल हे कधी सांगता येत नाही. त्यामुळे आपली बुद्धी ही नेहमी सृजनशीलताच असावी असं आम्ही या घटनेतून नेहमी सांगत असतो. जेव्हा मृतदेह सिवरेज टाकी टाकीमध्ये सापडला सरना डोंगर यांना आणि आसपासचे लोक यांना, तेव्हा आणि तो मृतदेह एका दिवसा नसून दोन मे पासून दहा मे पर्यंत, दोन मे पासून काही दिवस तो होता आणि दहा मे ला याची चौकशी झाली. नऊ ते दहा मे याची चौकशी झाली तेव्हा हा मृतदेह बाहेर आला. तोपर्यंत मृतदेह हा गटारातच होता, परंतु खास म्हणजे त्या मृतदेहाचा वास येत असल्यामुळे मृतदेहाची पूर्ण उलगडा झाली. आपण आपल्या सभोवताली भरपूर घरे वगैरे बघतो, भरपूर लोक बघतो, कोणी कोणत्या विचाराचे आहेत हे समजत नाही. अक्षरशः दोन लहान मुलं असताना एका बाईने एका माणसाच्या प्रेमात पडून तिच्या पतीला संपवलं म्हणजे खरंच एक मनाला धक्का देणारीच गोष्ट वाटते. खरंच ही गोष्ट कितीपत योग्य आणि कितीपत अयोग्य हे तुम्ही जरूर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. त्या बाईने काय करायला पाहिजे होती हे आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला आपण भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये एका नवीन सत्यकहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, तुम्ही स्वतःला सुरक्षित ठेवा. जय हिंद.